जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. वाचूयात भाग 30वा. एका प्रसन्न प्रातःकाळी उर्मिला अयोध्येच्या राजोद्यानात फिरत होती. त्या बागेतील पिवळ्या रंगाची फुले तिला विशेष आवडत असत. पिवळा रंग फुलांवर जितका खुलतो तितका कुठेच खुलत नाही असे तिला वाटायचे. उर्मिला तिच्या आवडत्या पिवळ्या फुलांजवळ येऊन बसली. तिने लाल रंगाचे वस्त्र परिधान केले होते. कानात सोन्याची कुंडल आणि कपाळावर कुंकू. पिवळ्या फुलांजवळील एका पाषाणावर बसलेली उर्मिला फुलांच्या बाजूला किंचित वाकून फुलांशी बोलत होती. त्या फुलांशी बोलण्यात तिचा वेळ जात असे, करमणूक होत असे. ती अधिकाधिक सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करीत होती. तिला माणसांशी बोलण्यात अद्याप रस नव्हता. तिला फुलांशी बोलूनच आनंद लाभत असे. तिने एकांतात तिचं विश्व थाटले होते. तुम्हाला ठाऊक आहे का, काल मांडवी, श्रुतकीर्ती आणि झुळूक माझी थट्टा करत होत्या. कशावरून? <laughs> फुलांनो, ऐन तारुण्यात असलेल्या युवतीची एकाच विषयावरून थट्टा केली जाते तेही तुम्हाला माहीत नाही? मग या राजोद्यानाजवळ बसून तुम्ही लोकांचे व्यवहार धड पाहिलेच नाही. असो, तुमचं तसं वयही कमीच आहे. एक दोन दिवसांच्या आयुष्यात तुम्ही काय काय कराल? बरं, मी काय सांगत होते? हां, त्या माझी थट्टा करत होत्या. मला कन्यारत्न होईल की पुत्ररत्न असा विषय सुरू होता. तुम्ही असे अवघडत का आहात? <laughs> तुम्ही मुळीच काळजी करू नका. प्रपंचाचा विषय काढल्याने मला दुःख होणार नाही, कारण माझा प्रपंचही आता 7 वर्षांमध्ये सुरूच होणार आहे. बघता बघता एकांतवासाची 7 वर्ष लोटली. यावरूनच विषय निघाला की आता 7 वर्षांनी सर्वांचे संसार पुन्हा सुरू होणार. माझ्या मनात प्रथम सीताताईचाच विचार आला. त्यानंतर मी स्वतःच्या अंतःकरणात डोकावून पाहिले. मग तिथे काय दिसले सांगू? कोणालाही सांगू नका हं. मला तिथे माता होण्याची एक सुप्त इच्छा दिसली, अगदी स्वच्छ दिसली.
विवाह होऊन 7 वर्षे झाली. माझ्या मनात माता होण्याची इच्छा जागृत होणे स्वाभाविकच आहे. जवळपास सर्व स्त्रियांना जीवनाच्या या टप्प्यावर असे वाटतेच. यात विशेष असे काही नाही. माझे काही वेगळेपण असेल तर ते हेच की मी इच्छा असूनही नाथ सोबत नसल्याने पुढची 7 वर्षे माता होऊ शकणार नाही. पण निसर्गाची कृपा आहे की माता होण्यासाठी त्याने मुबलक वेळ दिला आहे. 14 वर्षांनी माझ्यातील मातृत्व लयाला जाणार नाही, ते वाढेलच. त्या मातृत्वात परिपक्वता येईल. त्यामुळे मी वाट बघण्यास तयार आहे. सर्वप्रथम नाथ सुखरूप अयोध्येत परत येवो, त्यानंतर जीवन पूर्वी होते तसेच आनंदी होणार आहे. होय होय, माझा पूर्ण विश्वास आहे. तुम्ही पुन्हा निराश का झालात? ओळखलं, झुळूकला अजूनही त्यांचा पत्ता सापडला नाही म्हणूनच ना? <laughs> फुलांनो, तुम्ही काळजी करू नका. ती शक्य ते सर्व प्रयत्न करत आहे. श्रीराम, ताई आणि नाथांनी अयोध्यावासियांना त्यांचे निवासस्थान कळू नये म्हणून खबरदारी घेतली असावी. श्री भरत पुन्हा पुन्हा त्यांना भेटायला गेले तर श्रीरामांच्या वनवासाला काहीच अर्थ राहणार नाही. वचनांचे काटेकोर पालन करण्यासाठी ते तिघे गर्द अरण्यात कुठेतरी राहत असतील. तिथवर या झुळूकचा दूत पोहोचणार तरी कसा? मी तर असेही ऐकले आहे की राजकुमार श्री भरतही श्रीरामांचे निवासस्थान शोधत आहेत. हे कार्य सिद्ध करण्यासाठी त्यांनी विशेष गुप्तहेरांची नेमणूक केली आहे. ज्या अर्थी त्यांनाही श्रीरामांचे, ताईचे आणि नाथांचे निवासस्थान सापडू शकले नाही, त्या अर्थी ते तिघे खरोखर अयोध्येपासून खूप दूर गेले असणार. फुलांनो, फुलांनो, पृथ्वी किती मोठी आहे याची तुम्हाला काही कल्पना आहे का? तुम्ही इथे बसून नुसते सूर्याकडे तोंड करून डुलत असता. मृत्यू होतानाच तुम्हाला पृथ्वीची आठवण होते. ज्या पृथ्वीवर तुम्ही कोसळता ती पृथ्वी खूप विशाल आहे. या पृथ्वीवर तुमच्यासारखी असंख्य फुले आहेत. होय होय, या पृथ्वीवर असंख्य फुलं असली तरी मला तुम्हीच प्रिय आहात. मला तुमच्याशिवाय आणि तुम्हाला माझ्याशिवाय दुसरं कोण आहे? आपल्याला एकमेकांचा आधार आहे. तुम्हाला ठाऊक आहे का, माझ्या माहेरी म्हणजे मिथिलेत किती वेगवेगळ्या प्रकारची फुलं बहरतात.
कदंब नावाचं फूल तर मला सर्वाधिक प्रिय होतं. इथे अयोध्येत मला ते दिसलं नाही. हेमपुष्पही मला आवडायचं, ते अयोध्येत आहे. ते पहा, ते लाल रंगाचं फूल दिसतंय, त्याला आम्ही हेमपुष्प म्हणतो. काही जण त्याला जपा असंही म्हणतात. ते सुंदर दिसतं, लाल रंग, मऊ पाकळ्या आणि गोलाकार ठेवण. ते इतकं सुंदर दिसत असलं तरी त्याला हात लावताना दक्षता घ्यावी लागते बरं का. त्या फुलाच्या देठाखाली बरेच काटे असतात. <laughs> देखण्या वस्तूंनाच काट्यांचा शाप असावा बहुधा. त्यांना देखणेपणाचा अहंकार वाटू नये म्हणून कदाचित परमेश्वरानं हे अपूर्णत्व त्यांच्या नशिबी दिलं असावं. विवाहासारखी दुरून रम्य वाटणारी देखणी घटनाही अशीच काटेरी असते का? आल्हाददायक गंधांचा आनंद घेण्यापूर्वी काट्याचा संसार करावा लागतो का? माझ्या संसाराचं उदाहरण घ्या. माझ्या नशिबी हे 14 वर्षाचा एकांतवासाचे 14 काटे आले. <laughs> अर्थात झुळूक म्हणते त्याप्रमाणे अशी घटना न भूतो न भविष्यती अशीच आहे. पण इतर राण्यांचे किंवा राजकुमारींचे जीवनही अनुरागाने भरलेले नाही. ज्या पुरुषाला 10 पत्नी आहेत त्या पुरुषाचे पत्नींचे काय होत असेल? त्या पुरुषाचे नेमके कुणावर प्रेम आहे हे ठरवण्यातच त्यांचे जीवन व्यतीत होत असेल. शुद्ध आणि अकृत्रिम प्रीतीचा क्षण किती युवतींच्या नशिबी असेल? पतीच्या अनुरागासाठी तडफडणे बरे की माझ्याप्रमाणे एकांतात राहणे बरे? ताईसारख्या किंवा माझ्यासारख्या काही भाग्यवान पतिव्रता आहेत ज्यांच्या पतींनीही विवाहाला एक व्रत म्हणून स्वीकारले आहे, एक निष्ठतेचे वचन दिले आहे. पण या जगात अशा किती भाग्यवान स्त्रिया असतील? <laughs> असो, तुम्हा फुलांचं जीवन तसं सोपं आहे नाही का? 2 दिवसांच्या जीवनात दुःखाचे लाड पुरवण्यासाठी तुम्ही कुणीही दुःखांना वेळच देत नसाल. वस्तुतः जिथे तुमची जन्मासाठी चांगली परिस्थिती आहे तिथेच तुमचा जन्म होतो. आम्हा मनुष्यांचं तसं नसतं. अनेक शापित किंवा अभागी बाळांचा जन्म अतिशय वाईट परिस्थितीत होतो. ताईच्या जन्माची गोष्ट आठवा. ती कालच तुम्हाला सांगितली होती ना मी. तिला कुणी शेतामध्ये सोडलं हे अद्याप कुणालाही समजलं नाही. काही बालके जन्मतःच मातेला गमावतात. काही पुरुषांच्या वाट्याला 18 विश्व दारिद्र्य येते. स्त्रीचं जीवन तर अतिशय कष्टप्रद आणि राजप्रासादात जन्म घेतला म्हणून आम्हाला थोड्या सवलती मिळाल्या, पण सामान्य युवतींचं जीवन अतिशय खडतर आहे.
मला झुळूक सगळं सांगते. मी प्रासादात राहते, मला बाहेरचं काही कळत नाही असं समजू नका. या निसर्गाने मातृत्वाचं वरदान दिलं खरं, पण त्या वरदानाचा सांभाळ करण्याकरता मासिक धर्म दिला. घरातल्या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था करण्याचे दायित्व स्त्रियांचेच. सर्वांची सेवाही तिनेच करायची. यापेक्षा तुमचं जीवन किती सोपं आहे. जिथे सूर्यप्रकाश आणि पाणी असतं तिथे तुम्ही सहज बहरता. आम्हालाही जन्म घेण्यापूर्वी अशी मुभा मिळाली असती तर किती बरं झालं असतं. जिथे आनंद तिथेच जन्म. <laughs> असो, स्वप्न पाहण्यापेक्षा वर्तमानाचा विचार करावा. मलाही वर्तमानात परतायला हवं. उर्मिलेने तिचा कोमल हात फुलांवरून फिरवला. उर्मिला तिच्या कक्षात परतली. उर्मिलेच्या कक्षामध्ये आज मावळत्या किरणांनी एखाद्या स्वरतंत्राच्या तारांप्रमाणे लयबद्ध रेषा केली होती. दिवस मावळू लागला की तिला अतिशय आनंद होत असे. वनवासाचा अजून एक दिवस कमी झाला ही भावना तिच्यासाठी सुखावह होती. श्रीरामांचा वनवासही आता संपण्यात होता. त्यांच्या, सीतेच्या आणि लक्ष्मणाच्या वनवासाचाही संधिकाळच सुरू होता. विरहाची 13 वर्ष संपून आता केवळ एक वर्ष शिल्लक होते. 13 वर्षाच्या तुलनेत हा एक वर्षाचा काळ सुसह्य आणि लहानच वाटत असला तरी आता उर्मिलेच्या मनात एक वेगळीच हुरहुर होती. श्रीराम, सीता आणि लक्ष्मण परराज्यात स्थायिक झाले असतील तर, त्यांना अयोध्येत परतावेसेच वाटले नाही तर, किंवा तेथील लोकांच्या आग्रहामुळे त्यांना परत येता आले नाही तर? नाही, नाही, असे होणे शक्य नाही. श्रीरामांनी भरतांनाही 14 वर्षांनी परत येण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र ते वनामध्ये प्रवास करताना कुठे दूर गेले असतील तर? त्यांना 14 वर्षांमध्ये पायी प्रवास करत अयोध्येत परतणे शक्य झाले नाही तर? या चिंतेवर एकच उतारा होता, तो म्हणजे दैवावरचा विश्वास. 14 वर्षांचा विवाह दिल्यानंतर आता दैव नवे दुःख पदरी घालणार नाही असा विश्वास. दैव इतकेही क्रूर नसेल अशी श्रद्धा. दुःख आणि सुख आयुष्यात क्रमशः येत असतेच, मात्र आयुष्यामध्ये शोकांतिका वारंवार येत नाहीत.
एका आयुष्याला एकच घोर शोकांतिका पुरते. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सलग कित्येक शोकांतिका घडल्या असे अगदी क्वचितच होते. उर्मिला असा विचार करून स्वतःला धीर देत असे. बहुधा पूर्वजन्मीचे पातक फेडण्याकरता या जन्मात ही 14 वर्ष एकांतात काढावी लागली असतील. मात्र ती शिक्षा संपून आता सुखाची सुरुवात होणार आहे. नाथ परत आल्यानंतर मृत्यूपर्यंत कोणतेही दुःख अयोध्येच्या राजप्रासादाला स्पर्श करण्यासाठी येणार नाही. आज जी सायंकाळ मला एकटीलाच निहाळावी लागत आहे, उद्या तिचा आम्ही दोघे आनंद घेऊ. हळुवार चंद्र उमलताना पाहू. राज्यकारभार आटपून हे सायंकाळी कक्षामध्ये प्रवेश करतील तेव्हा त्यांना माझ्या लावण्याची भुरळ पडेल. असा शृंगार मी करेन. उर्मिला आता सुखाच्या कल्पनांना आनंदाने आलिंगन देत होती. तो तिचा हक्कच होता. उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती 14 वर्ष दिवसभर राजप्रासादात केवळ बसून राहत नसत, तर विविध कार्यांमध्ये सहभागी होत असत. अयोध्येचे उत्तराधिकारी असलेल्या श्रीरामांचे आप्त या नात्यांनी त्यांना जनकल्याणाकडेही लक्ष द्यावे लागे. अयोध्येचा एकही राजकुमार अयोध्येत नसल्याने सामान्य लोकांच्या समस्या सोडवण्याचे कार्य राजमातांच्या मार्गदर्शनाखाली या बहिणीच करत असत. राजमाताही या नव्या राण्यांना पुढील व्यवहारासाठी तयार करत होत्या. कधीतरी नव्या व्यापारी वर्गाला प्रोत्साहन देण्यासाठी भेट देत होत्या. कधी शरयूची पूजा करणे, कधी सखींच्या घरी एकत्र जमून लहानसे स्नेहसंमेलन भरवणे, राजोद्यानामध्ये नवी रोपं लावणे अशी अनेक कामं त्या करत होत्या. त्यामध्ये मन रमावे म्हणून मुद्दाम अधिकाधिक काम करत होत्या. राजप्रासादात क्वचित शास्त्र संवाद आयोजित झाल्यास तिघी बहिणी तत्वज्ञानाचे विविध पैलू जाणून घेत. या सर्व प्रसंगामध्ये अयोध्येचे सिंहासन रिकामेच असे. श्रीरामांच्या आज्ञेने हे राज्य चालले आहे अशीच सर्वांची भावना होती. नंदीग्रामात राजकुमार भरत मंत्र्यांची सभा घेत असत तेव्हा देखील सिंहासनावर रामांच्या पादुकाच असत. भरतांनी अगदी नेटाने 13 वर्ष अयोध्येचा कारभार चालवला होता. 13 वर्ष ते भावांप्रमाणे जमिनीवर झोपत असत. त्यांनी उत्तमोत्तम पदार्थांचे सेवन केले नाही, राज ऐश्वर्य उपभोगले नाही किंवा स्वतःकरता एका मुद्रेचा म्हणून वापर केला नाही. त्यांनी उभारलेल्या नंदीग्रामात अनेक पर्णकुटी होत्या, लहानसे उद्यान होते, सभामंडप होता आणि मोकळे मैदानही होते. भरत नंदीग्रामात सर्वत्र फिरत असत, त्यामुळे ते कसे आहेत, काय करत आहेत याबाबत सर्व माहिती मांडवीपर्यंत पोहोचत असे. तीच गोष्ट शत्रुघ्न आणि श्रुतकीर्तीची.
शत्रुघ्नाला न कोणी वनवासात राहण्याची आज्ञा दिली होती, न त्याने तसे वचन घेतले होते. केवळ तिन्ही ज्येष्ठ भाऊ वनामध्ये राहत आहेत म्हणून तो वनामध्ये गेला होता. त्याला एकट्याला राजवैभव उपभोगणे लज्जास्पद वाटले. तो भरतापेक्षा अधिक मुक्तपणे नंदीग्रामात वावरत असे, अनेकांना भेटत असे. त्यामुळे शत्रुघ्नाची प्रत्येक वार्ता श्रुतकीर्तीपर्यंत पोहोचत असे. उर्मिलेला लक्ष्मणाची वार्ता मिळण्याची शक्यताच नव्हती. संध्याकाळी कक्षामध्ये प्रवेश करताना उर्मिलेला लक्ष्मणाच्या परिस्थितीबाबत काहीच ठाऊक नसायचे. दिवसभर इतरांच्या आनंदात समाविष्ट होऊन सखींचे आणि दास्यांचे आनंदी कुटुंब बघून आणि राजमातेची मनोभावे सेवा करून कक्षामध्ये परतणाऱ्या उर्मिलेच्या मनात केवळ रितेपण असे. किंतु तिला आता 13 वर्षांनी दुःखांची पूर्वीप्रमाणे तीव्र जाणीव होत नव्हती. कारण आयुष्यात दुःख सुखाहून अधिक असले तरी दुःख हे सुखाएवढे बलवान नसते. दुःखाच्या प्राथमिक अवस्थेत दुःख प्रकर्षाने जाणवते, मात्र काळ पुढे जातो तसा दुःखाचा प्रभावही कमी होतो. मात्र एकदा उपभोगलेले सुख आयुष्यभर जसेच्या तसे लक्षात राहते. दुःखाचा कालावधी कित्येक वर्षांचा असला तरी मनुष्यावर पकड कायम ठेवण्याची क्षमता दुःखात नसते. सुख मात्र मरेपर्यंत तितकेच प्रभावीपणे लक्षात राहते. उर्मिला त्याच सुखाच्या प्रतीक्षेत होती. 13 वर्षांचा विरह पदरी पडल्याची खंत तिच्या मनात निश्चितच होती. मात्र आता तिच्या मनाला सुखाचे डोहाळे लागले होते. वर्षभरात लक्ष्मण अयोध्येत परतणार होता. हे परतलेच नाहीच तर फार फार काय होईल? मी त्यांचा शोध घेण्यासाठी अयोध्येच्या सैन्यासोबत दंडकारण्यात जाईल. मात्र एक ना एक दिवस त्यांना प्राप्त करेनच. उर्मिलेच्या मनात लक्ष्मणाला भेटण्याची तीव्र ओढ होती व त्या ओढीनं तिला आत्मविश्वास दिला होता. उर्मिलेने या विचारातच अंगावरून अलंकार काढले, वस्त्र बदलले. राजमातांसोबत आणि बहिणींसोबत जेवून पुन्हा कक्षातच परतायचे असल्याने शृंगाराकडे फारसे लक्ष दिले नाही. कक्षात येताच कक्षात पसरलेल्या सोनेरी प्रकाशाकडे पाहून विचारमग्न झालेली उर्मिला आता पुन्हा राजप्रासादात जाऊन चेहऱ्यावर कृत्रिम स्मित आणण्यासाठी सज्ज झाली. आज तिने आणि श्रुतकीर्तीने स्वयंपाक केला होता. राजप्रासादात सहसा राजकुळातील स्त्रिया स्वतः स्वयंपाक करत नसत, प्रामुख्याने दास्यांना योग्य त्या सूचना देऊन जात असत. मात्र ती प्रथा मिथिलेच्या तिन्ही कन्यांनी बदलली. किंबहुना ती प्रथा बदलावी लागली, कारण 14 वर्ष आपल्याला कक्षामध्ये बसून राहणे तिघींच्या मानसिक स्वास्थ्यासाठी हितकारक नव्हते. त्यामुळे तिघी बहिणी अधूनमधून स्वयंपाक करत असत, त्यात मन गुंतवत असत. पती परतल्यानंतर त्यांना आपल्या हातचे भोजन वाढावे अशी तिघींची इच्छा होती.
या एकत्र केल्या जाणाऱ्या कामांमुळे उर्मिलेला काही क्षण एकटेपणा जाणवत नसे. जी तिची अवस्था होती तीच मांडवी आणि श्रुतकीर्तीची ही अवस्था असल्याने तिघींनी एकमेकींचे मन ओळखून परस्परांना सावरले. मात्र मनुष्याला दुसरी व्यक्ती किंवा शक्ती एका मर्यादेपर्यंतच सावरू शकते. पडलेल्या मनुष्याला उठवण्याचे काम मदतनीस करतो, मात्र स्वतःला सावरण्यासाठी स्वतःलाच कष्ट घ्यावे लागतात. उर्मिलेला सावरण्यासाठी दोन बहिणी जवळ असल्या तरी आत्मबलाच्या आधारे तिलाच खंबीर होऊन परिस्थितीला सामोरे जायचे होते.